DAKSHIN SOLAPUR तालुक्यातील सीना नदीला पूर आल्याने काही बंधारे पाण्याखाली गेले होते. त्यामुळे काही गावांचा संपर्कही तुटला होता.
DAKSHIN SOLAPUR तालुक्यातील सीना नदीवरील संजवाड, औराद, नंदूर, वडकबाळ दगडीपूल, सिंदखेड, राजूर, बंदलगी हे 6 बंधारे पाण्याखाली गेले होते. त्यामुळे DAKSHIN SOLAPUR तालुक्यातील सीना नदी काठावरील अनेक गावांचा संपर्क तुटला होता. सध्या या नदी परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. गेल्या 5-6 दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यासह पुणे भागात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. सीना नदीमध्ये 16 ऑगस्ट रोजी 36,000 क्युसेक पाणी सोडलेलं होतं. सीना नदीला पूर आल्यानं महसूल प्रशासन आणि पोलिसांनी नदीकाठच्या लोकांना खबरदारीचा इशारा दिला आहे. DAKSHIN SOLAPUR तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला असून औराद संजवाड हा रस्ता बंद करण्यात आला होता. सीना आणि भीमा नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. तसंच सध्या उजनी धरण 100% भरलं असून त्यातील पाण्याचा विसर्ग देखील या नद्यांमध्ये सोडण्यात येत आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटांना सामोरं जावं लागत आहे.